नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. एकतीस डिसेंबरला जर तुम्ही नॉनव्हेजचा प्लॅन करताय तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी चिकन थाळी, गावरान चिकनपासून बनवलेली. थोडीशी तब्येत माझी खराब आहे तर समजून घ्या. तर आज आपण मस्त असं चिकन रस्सा आणि चिकन ग्रेव्ही किंवा जे फ्राय असतं ते बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी चिकन घेतलेलं आहे. हे पावणा किलोच्या प्रमाणामध्ये चिकन आहे. चिकन आणल्याच्या नंतर मी स्वच्छ धुवून घेतले. हे गावरान चिकन आहे. तर याचंच आज आपण पुढे ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला चिकन जे आहे ते शिजायला घालायचे आहे. त्यासाठी इथं मी तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. एक कांदा मी इथं मोठ्या आकाराचा घेतलेला आहे, तो चिरून यामध्ये घातलेला आहे. कांदा जो आहे तो आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत कांदा जो आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता कांदा आपला तळून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे हळद आणि मीठ. असं हळद मीठ घातल्याच्या नंतर जी चिकनची चव आहे ती खूप छान येते. तुम्ही जर आलं लसूण पेस्ट घालत असाल तर तीही घातली तरीही चालेल. आम्ही चिकन मॅरिनेट वगैरे करून ठेवत नाही, ते डायरेक्ट असं शिजायला घालतो. म्हणून मी इथं तेलामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपण धुवून ठेवलेले चिकन आहे ते इथं घालून घेतलेलं आहे. आता चिकन तेलामध्ये घातल्याच्या नंतर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण चिकनवरती या आपल्या तेलाचं आणि हळद मिठाचं कोटिंग जे आहे ते झालं पाहिजे, संपूर्ण चिकनला हे लागलं पाहिजे. अशा प्रकारे एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग यावरती आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर गॅस जो आहे तो स्लो ठेवायचा आहे या वेळेला आणि यावरती पाणी घालायचं आहे आणि तीन ते चार मिनिट हे असंच आपल्याला चांगलं पाणी हे गरम होऊ द्यायचं आहे. स्लो गॅसवरती छान असं आपले पाणी गरमही होतं आणि जे आतमध्ये चिकन आहे आपलं त्याला हे जे मीठ टाकलेलं असतं आपण त्या मिठाचं पाणी सुटतं. पाहू शकता अशा प्रकारे, म्हणजे चिकन आपलं करपतही नाही आणि मग वरचं पाणी जे आहे तेही गरम होतं. तर गरम झालेलं पाणी या चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. एक वेळेला मिक्स करायचं आहे आणि पाण्याची क्वांटिटी आपल्याला आपलं सगळं चिकन जे आहे ते पाण्यामध्ये कवर झालं पाहिजे एवढं यामध्ये पाणी आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे जी मिठाची हळदीची चव असते ती संपूर्ण चिकनला लागते शिजते वेळेला आणि छान असं आतपर्यंत मीठ जे आहे ते चिकनला आपल्याला लागतं. त्यासाठी इथं झाकण ठेवलं आहे आता मी आणि हे शिजण्यासाठी दुसऱ्या गॅसवरती ठेवलेलं आहे. आवश्यकता लागेल तसं त्यामध्ये पाणी वरती ताटामध्ये घालायचं आहे आणि ते गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे. तर इथं आपण मसाला बनवायला सुरुवात करतोय. त्यासाठी इथं मी एक खोबऱ्याची वाटी घेतली आणि दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते हलकेसे ठेचून घेतलेले आहेत. म्हणजे कांदा जो आहे तो चांगला भाजतो आपला. तर इथं दोन कांदे आणि खोबऱ्याची वाटी ठेवले. खोबरं जे आहे ते लगेच पेट घेतं किंवा करपतं, त्यासाठी खोबऱ्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं आणि खोबरं जे आहे ते लवकर भाजलं जातं कांद्यापेक्षा. तर अशा प्रकारे लक्ष देऊन आलटून पालटून जे खोबरं आहे ते आपलं सर्व बाजूनी एकसारखं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजून झालं आहे, आता कांद्याला थोडासा वेळ लागतो. कांदे हे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत.
तेही आपल्याला जरा थोड्या थोड्या वेळाने पलटावे लागतात, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखे असे भाजले जातात. तर इथं कांदेही आपले भाजून झालेले आहेत, पाहू शकता छान असा रंग आलेला आहे यावरती. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि खोबरं भाजत होतं तोपर्यंत आता आपलं चिकनही छान असं शिजलेलं आहे. पाहू शकता पाण्याचं प्रमाण जे आहे ते असं एकसारखं ठेवायचं, म्हणजे आपलं चिकन चांगलं शिजतंही आणि चांगली चवही येते. तर इथं मी चेक करते चिकन शिजलं आहे का नाही ते. चांगलं असं चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. शक्य तेवढं तर कुकरला लावायचं नाही, कारण तशी चव चांगली येत नाही. मग चिकन इथं शिजलेलं आहे, गॅस बंद केला आहे मी आणि आता हे आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि असंच ठेवून द्यायचं आहे. आणि यावरतीही मी पाणी घातले जे आपण रस्सा बनवण्यासाठी नंतर वापरणार आहोत, तोपर्यंत पाणी हे वरचं गरम होतं अशा प्रकारे नंतर वरती पाणी ठेवल्याच्या नंतर. तर यावरती इथं पाणी टाकून हे गॅस बंद करून असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं आता मसाला वाटायला सुरुवात करतो. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये सुकं खोबरं घातलेलं आहे जे भाजलेलं नाही आहे, किसून घेतलं आहे मी फक्त. हे आपण रश्श्यासाठी वाटण बनवतोय. तर इथं सुकं खोबरं घेतले, त्यामध्ये शाही जिरं आणि खसखस घातलेलं आहे. हे भाजलेलं वगैरे काहीही नाही, असंच आहे सगळं. हे कच्चंच आपल्याला मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारचं हे वाटण तयार होतं. मग ते मी बाजूला काढून ठेवले. यामध्येच आता एक दहा बारा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि सोबतच कोथिंबीर घालायची थोडीशी. कोथिंबीरीच्या काड्या घातल्या तरीही चालतं. आणि हेही आपल्याला न पाणी घालता वाटून घ्यायचे. आता हे रश्श्याचं वाटण आपलं झालेलं आहे. आता आपण सुक्याचं वाटण बनवतो. त्यासाठी इथं मी धने, साधे जिरे, खसखस आणि काळी मिरी आणि लवंग घेतलेले आहे आणि त्यासोबतच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे मसाले भाजलेले नाहीत, कच्चेच आहेत. कच्च्या मसाल्याचाही खूप छान असा फ्लेवर येतो भाजीमध्ये, त्यामुळे थोडेसे कच्चे कच्चे मसाले असेच घ्यायचे. आणि नंतर मग यामध्ये जे भाजून थंड केलेलं खोबरं होतं ते कट करून घेतले आणि ते यामध्ये घातलेलं आहे. तर सुरुवातीला हे जे ड्राय सा साहित्य आहे आपलं ते असंच आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं आपलं चांगलं बारीक वाटलं जातं. आता हे वाटून झाल्याच्या नंतर यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. एक दहा बारा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत मी इथं. सोबतच जो भाजलेला कांदा होता त्याचं जे पाचोळा असतो वरचा तो करपलेला तो काढून टाकायचा आहे आणि आतला भाजलेला चांगला कांदा घ्यायचा आहे आपल्याला. कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत त्यामध्ये आणि हे पाणी न घालता चमच्याने चांगलं हलवून मिक्स करून हे मिक्सर चालू बंद चालू बंद करत छान असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर हे ग्रेव्हीचं वाटण आपलं तयार झालं. तर इथं चिकनचेही मी भाग करून घेतलेले आहेत दोन, जे आपल्याला ग्रेव्ही आणि पातळ रस्सा जो करायचा आहे त्यासाठी. तर इथं त्याच भांड्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत. याला मी थोडंसं पाणी घालून विसळून घेतलेलं आहे. ते पाणीही आपल्याला ठेवायचं आहे रस्सा बनवण्यासाठी. तर आता गॅस चालू केला आहे, भांड्यामध्ये तेल घातलेलं आहे. नॉनव्हेजला तेल थोडंसं जास्त लागतं आणि मग चांगली तरीही येते. तर तुमच्या आवडीनुसार तेल तुम्ही इथं वापरू शकता. आपण इथं रस्सा बनवतोय सुरुवातीला, त्यासाठी इथं जे लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं होतं आपण ते घालायचं आहे आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
तर यामध्ये पाणी असतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे सुरुवातीला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. तर हे हलकंसं रंग बदलेपर्यंत हे आपल्याला परतायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मग जे आपण खोबरं, शाही जिरं आणि खसखस वाटलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता मी तेच आता वाटण इथं घालून घेत आहे. तर हे स्लो गॅसवरती आपल्याला चांगले असे मसाले जे आहेत ते परतून घ्यायचेत. तर हलकेसे भाजायचे आहेत, खूप जास्त हाय फ्लेमवरती भाजायचं नाही, नाहीतर आपली फोडणी करपू शकते. फोडणी करपल्याच्या नंतर आपल्या भाजीला करपट चव लागते, त्यामुळे मग फोडणी देताना कधीही स्लो गॅसवरतीच आपण फोडणी द्यायचे. तर इथं हे पण हलकंसं परतून घ्यायचं आहे, यामध्ये खसखस असते त्यामुळे हलकासा फेस आल्यासारखं होतं याला आणि हे हलकंसं मग भाजून घ्यायचं. पाहू शकता खाली बुडाला लाल रंग दिसायला लागलेला आहे, म्हणजे आपलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपले मसाले घालायचे आहेत. तर घरगुती तुमचा जो साठवणीचा मसाला असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आमच्याकडे काळा मसाला वापरला जातो सर्रासपणे व्हेज नॉनव्हेजसाठी, तर तो इथं मी घालून घेतलेला आहे. तुम्ही किती तिखट खाताय यानुसार तुम्ही मसाला वापरायचा आहे. तर मी काळा मसाला घातलेला आहे. काळा मसालाही हलकासा यामध्ये परतून घ्यायचा आहे. काळा मसाला बनवताना तोही भाजलेला असतो संपूर्ण. तर ती रेसिपी मी थोड्या दिवसातच तुमच्यासोबत शेअर करेन. मसालाही आपल्याला हलकासा यासोबत भाजून घ्यायचा आहे. गॅस स्लो आहे त्यामुळे हलकासा ह्या चांगला परतू द्यायचा आहे आणि नंतर मग यामध्ये जे आपण रश्श्यासाठी पीस आणि जे फिकं होतं काढून ठेवलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर जे हाडाचे पीस असतील ते आपण रश्श्यामध्ये घालायचे आहेत, त्यापासून आमटी बनवायचे आणि जे थोडेसे चांगले पीस असतील ते आपण ग्रेव्ही किंवा जे सुकं बनवतो त्यासाठी ठेवायचे आहेत. तर इथं मटन सॉरी चिकन घालून घेतले, मिक्स केले व्यवस्थित. आता आपल्याला आपल्या रश्श्याला दाटसरपणा येण्यासाठी आणि चवही चांगली येण्यासाठी इथं जे आपलं डाळवं असतं जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ते फक्त मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. ते एक चमचाभर पीठ घेतलेलं आहे त्याचं आणि यामध्ये साधं जे आपलं थंड पाणी असतं ते घालायचं आहे. इथं गरम पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर जे भांडं विसळून ठेवलेलं पाणी होतं इथं ते मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्याच्या नंतर त्या पिठाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे साधं पाणी घालायचं आहे आणि चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारचं हे बनतं आणि हे आता आपल्या रश्श्यामध्ये घालायचं आहे. यामुळे आपल्या रश्श्याला दाटसरपणाही येतो आणि चवही छान येते. तर इथं आपल्याला रस्सा किती पाहिजे त्यानुसार मग आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आमच्याकडे भाकरीसोबत नॉनव्हेज खाल्लं जातं, त्यासाठी रस्सा पातळ लागतो. तुम्ही जर चपातीसोबत खात असाल तर थोडासा घट्टसर ठेवला तरीही चालतो. तर इथं नंतर मग गरम पाणी वापरायचं आहे यामध्ये आणि मग इथं रश्श्याला जेवढं पाहिजे पाणी तेवढं घालून घेतले. एक वेळेला मिक्स केले, मीठ टाकलेलं आहे थोडंसं, आपण शिजतानाही मीठ घातलेलं असतं तो ते लक्षात ठेवूनच इथं संपूर्ण साहित्य टाकून झाल्याच्यानंतर शांतपणे मग मीठ टाकायचे किंवा तुम्ही नंतर भाजी तयार झाल्याच्यानंतर टेस्ट करू शकता आणि त्यानंतरही टाकू शकता. तर इथे मी आणखीन थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे आता आपल्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मीडियम टू गॅस करायचा आहे आणि नंतर मग याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे एक छान, म्हणजे मग आपला जो रस्सा आहे तो मस्त असा झणझणीत आणि तरीवाला तयार होतो. कोथिंबीर घालून घेतलेली आहे वरून, यामध्ये आपण वाटतानाही घातलेली आहे आणि वरूनही घातलेली आहे. तर आता हे एक चार ते पाच मिनिटांमध्ये पाहू शकता चांगली अशी याला उकळी यायला लागते. खूप जास्त उकळू द्यायचं नाही आहे, खळखळ उकळू द्यायचं नाही, तर फक्त याला असा हलकासा फेस येऊ द्यायचा आहे. उकळी फुटायला लागली की गॅस कमी करायचा आहे, म्हणजे मग छान असा याला फेस येतो आणि त्या फेसाची मस्त तरी तयार होते. खूप जास्त उकळवलं की मग तरी येत नाही, रंग भाजीला छान येत नाही. तर इथं चांगलं असं याला फक्त एक उकळी येऊ द्यायचे आणि नंतर मग गॅस बंद केला आहे मी इथे आणि मग हे असंच शांत होऊ द्यायचे, म्हणजे थंड होऊ द्यायचे. आता आपण ग्रेव्ही किंवा फ्राय बनवतोय, त्यासाठी इथं मी कढाईमध्ये तेल घेतले, जे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं कांदा खोबरं आणि मसाल्याचं ते इथं घालून घेतलेलं आहे. आणि हे जे वाटण आहे आपण हे सर्व म्हणजे जे कांदा आणि खोबरं आहे ते भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे याला खूप जास्त परतायची गरज लागत नाही. फक्त हे हलकंसं या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जे आपण कच्चे मसाले वापरले होते ते इथं भाजले जातात, त्यासाठी ते सुरुवातीला भाजून घ्यायचे नाहीत. आणि हे आपण शिजवतोही नंतर, त्यामध्येही मसाले जे आहेत ते खूप चांगले शिजले जातात, म्हणून सुरुवातीला ते भाजाय भाजायचे नाहीत आणि कच्च्या मसाल्याचा स्वादही मस्त असा येतो. आणि तुम्ही किती तिखट खाताय त्यानुसार फक्त मसाले यामध्ये वापरायचे आहेत. हे हलकंसं मी मिक्स करून घेतले तेलामध्ये. नंतर यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. पावडर मसाले एकदम साधे सोपे आहेत. मी काळा मसाला घातला एक चमचाभर आणि जे लाल तिखट असतं आपलं मिरची पावडर ती घातलेली आहे एक चमचाभर. तर तुम्ही किती तिखट खाताय यानुसार अर्धा अर्धा चमचा किंवा तुमचं प्रमाण जर जास्त असेल चिकनचं किंवा मटनचं तर तसं तुम्ही यामध्ये घालू शकता. सेम हीच पद्धत वापरून तुम्ही हे मटनही बनवू शकता यामध्ये. तर इथं दोन्ही तिखट घातले मी आणि आणखीन या मसाल्यामध्ये चांगलं असं हे मिक्स करून घेते. फक्त फक्त तिखट यामध्ये एकजीव झालं पाहिजे अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे लगेच कढईचं सुटायला लागतं कारण आपण वाटताना वगैरे पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे खूप जास्त पाणी आटवायची यातली गरज पडत नाही. फक्त एक वेळेला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे चिकन आपण ग्रेव्हीसाठी काढून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे घालून घेतले आणि व्यवस्थित फक्त हे एक वेळेला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी हे चांगलं असं एकजीव करून घेते. संपूर्ण मसाला या चिकनवरती लागला पाहिजे अशा प्रकारे हे मिक्स करायचे. म्हणजे जसं जसं हे शिजत जातं तसं तसं चांगला मसाला यामध्ये मुरतो आणि संपूर्ण चिकनला मग छान अशी चव येते. तर यामध्येही भांडं विसळून घेतले मी आणि थोडंसं पाणी घातले आणि मग तुम्हाला किती याची ग्रेव्ही करायची आहे किंवा ड्राय करायचं आहे हे चिकन, यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मग हे शिजू द्यायचं आहे. यामध्ये मीठ वगैरे घालायची काही गरज लागत नाही, कारण हे आपण सुकवून घेणार आहोत, त्यासाठी पाण्याचं याच्यातलं प्रमाण जे आहे ते कमी होतं आणि मग भाजी आपली खरट होऊ शकते. त्यासाठी इथं मीठ घालायची गरज नाही आहे. आपण जे घालायचं आहे ते सर्व साहित्य घालून झालेलं आहे. कुठलेही वेगळे मसाले यामध्ये आता घालायची गरज नाही. एक पाच सात मिनिट हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं असं ड्राय होतं. तर तुम्हाला मी तर हे ग्रेव्हीमध्ये ठेवलेलं आहे, तुम्हाला जर हे फ्राय किंवा ड्राय बोलतो आपण तसं करायचं असेल तर आणखीन याला शिजवून घ्यायचं, म्हणजे ते आणखीन ड्राय होतं मग. तर इथं हे जे चिकन आहे ते छान असं शिजतंय, पाहू शकता तुम्ही. एवढा रस्सा मी याच्यातला आटवून घेतला आहे. चहूबाजूनी चांगलं तेल सुटायला लागतं, मग गॅस बंद करायचा आहे. म्हणजे मस्त असं आपलं जे चिकन ग्रेव्ही आहे ती इथं बनून तयार होते. तर आपल्या मनावर आहे किती यामध्ये ग्रेव्ही ठेवायची ती, आणि हे गॅस बंद केल्याच्या नंतर आणखीन ड्राय होतं हे लक्षात ठेवूनच मग इथं गॅस बंद करायचा आहे. तर वरून कोथिंबीर घातलेली आहे मी. मस्त असा आपला झणझणीत चिकन रस्सा तयार आहे, तो इथं वाढून घेत आहे मी. लगेच थाळी वाढायला घेतलेली आहे. तर छान असा मस्त चिकन रस्सा इथं मी वाढून घेतला आहे. सोबतच इथं पाहू शकता जे सुका आहे ते मी या एवढ्या प्रमाणात बनवलं आहे, कारण आम्ही भाकरीसोबत खातो हे मी अगोदरच सांगितलं आहे. चपातीसोबत किंवा रोटीसोबत तुम्हाला खायचं असेल तर थोडं ड्राय केलं तरी चालेल किंवा असंही हे खूप मस्त लागतं. तर त्यासाठी इथं मी आता हे मस्त गरमागरम असं वाढून घेत आहे. मस्त भाजी तयार होते, खूप जास्त काय कांदा कुटायला करायची गरज पडत नाही. छान अशी आपली ग्रेव्ही आणि जो रस्सा आहे तो इथं बनून तयार आहे. सोबत जे आपण फिक्कं शिजवलं होतं त्याच्यातलं सूप म्हणून किंवा फिक्कं म्हणून मी इथं ठेवलेलं आहे. यासोबतच मस्त असा इंद्रायणी तांदळाचा भात आहे आणि सोबत ज्वारीची भाकरी आहे. तर आमच्याकडे नॉनव्हेज हे फक्त भाकरीसोबतच खाल्लं जातं असं आहे, त्यामुळे इथे भाकरी बनवलेली आहे, सोबत कांदा आणि लिंबू. तर मस्त अशी झणझणीत गावरान थाळी इथं बनवून तयार आहे. तुम्ही जर एकतीस डिसेंबरला नॉनव्हेज खायचा प्लॅन करताय तर अशा प्रकारची साधी सोपी थाळी जी आहे ते तुम्ही बनवू शकता. कशी वाटली बनवण्याची पद्धत हे मला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि सबस्क्राईब करून नक्की जा. Thank you so much.